विश्वरत्न प.पूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला रात्री बाराच्या ठोक्याला फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात हजारो भीम सैनिकांनी जल्लोष केला. माणसाला माणूस म्हणून जगता यावे यासाठी आयुष्यभर लढा देणारे विश्वरत्न प.पूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला तेरा एप्रिल रोजी उल्हासनगर तीन डॉक्टर आंबेडकर नगर चोपडा कोर्ट येथे रात्री बाराच्या ठोक्याला फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात हजारो भीम सैनिकांनी जल्लोष केला. निळ्या गुलालाची उधळण करीत बाबासाहेबांची जयंती साजरी केली. यावेळी डॉक्टर आंबेडकर नगर चोपडा कोर्ट चौकातील चारही बाजूचे रस्ते बंद करण्यात आले होते. सर्व परिसरातील भीम सैनिक एकत्रित झाले. भीम अनुयायांच्या गर्दीने रस्ते फुलले होते. लख्ख अशा रोषणाईने मध्यरात्री दिवस असल्याचा भास होत होता. डॉक्टर आंबेडकर चौक निळ्या पाखरांनी फुलला होता. निळ्या गुलालाची उधळण, डीजे, ढोल ताशाच्या गजर आणि फटाक्याच्या आतिषबाजीत भीम जयंतीचा जल्लोष रात्रभर सुरू होता. यावेळी भीम अनुयायी, कार्यकर्ते, समाजसेवक, नगरसेवक, राजकीय नेते, सर्वपक्षीय नेते आणि पोलीस अधिकारी, महानगरपालिकेच्या कर्मचारी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव संपूर्ण शहरामध्ये अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये संपन्न होतोय.
प्रतिनिधी कृष्णा महादेव, CNI Maharashtra news, Ulhasnagar.
या ठिकाणी सुद्धा डॉक्टर आंबेडकर नगर चोपडा, उल्हासनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं प्रत्येक वर्षी हा जयंती महोत्सव आम्ही साजरा करतो. याही वर्षी अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणामध्ये जयंती उत्सव संपन्न होतोय. शहरातल्या सर्व नागरिकांना जयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांची एकशे चौतीसावी जयंती पूर्ण उल्हासनगर, पूर्ण देशभरात साजरी होत आहे. सर्व लोक खुशीने जयंती साजरी करत आहे. आमच्या बाबासाहेबांनी सर्व जाती धर्मासाठी सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, म्हणून आज सर्व सर्व जाती धर्माचे लोक जयंती साजरी करत आहे. संपूर्ण देशवासियांना व उल्हासनगरवासियांना माझ्या व माझ्या जाधव परिवारातर्फे व बाबा रूल्स आमच्या रमाबाई आंबेडकर नगर या एरियातर्फे सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.